कृष्णा नदीचा पाण्याचा दत्त मंदिराला वेढा दत्त मंदिरात चौथा चढथा द्वार सोहळा संपन्न हजारो भाविकांनी घेतला लाभ कोयना आणि राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्याने कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणीपातीत लक्षणीय वाढ झाली आहे त्यामुळे श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात आज मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता चालू सालातील चौथा चढता दक्षिणद्वार सोहळा अत्यंत भक्तिभावात पार पडला पावसाचा जोर वाढल्याने कृष्णा नदीची पाणीपाती तब्बल सहा फुटांनी वाढली असून नदीचे पाणी मंदिराच्या उत्तर उत्तरद्वारातून आत प्रवेश करून गाभाऱ्यातील श्रींच्या पवित्र पादुकाना स्पर्श करून दक्षिणद्वारातून बाहेर पडले या नैसर्गिक चक्राला दक्षिणद्वार सोहळा असं म्हटलं जातं आणि यावेळी मंदिराच्या दक्षिणद्वारातून बाहेर पडणाऱ्या नैसर्गिक तीर्थात स्नान करणं हे अत्यंत पुण्य मानलं जातं श्रावण मास असल्याने आजचा दक्षिणद्वार सोहळा दत्त दत्त भक्तांसाठी एक पर्वणी ठरली आहे हजारो भाविकांनी या पुण्यप्रसंगी स्नान करून पावनतेचा लाभ घेतला आहे भक्तांच्या श्रद्धेनुसार या दिवशी या पापाचा नाश होतो आणि पुण्यप्राप्ती होते नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिर हे पूर्वाभिमुख असून समोरून वाहणारी कृष्णा नदी उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे वाहत असल्याने पावसाळ्यात असे अद्वितीय दृश्य निर्माण होते महाराष्ट्रासह कर्नाटक आंध्र प्रदेश आणि गोवा या राज्यातील लाखो दत्तभक्त दरवर्षी येथे हजेरी लावतात महापुराची परिस्थिती निर्माण झाल्याने दत्त देवस्थान समितीच्या वतीनं मंदिर परिसरामध्ये बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे तसेच भाविकांनी मंदिर परिसरात येताना काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी नृसिंहवाडी